आता मुकेश अंबानी आणि गौतम अडानी दोघंही भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या रेसमधले घोडे. पण कोणाकडे किती प्रॉपर्टी आहे, कोणाकडे कोणत्या गाड्या आहेत, कोण किती श्रीमंत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतासाठी कोणाचं किती योगदान, आता हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता मुकेश अंबानी सध्या जे पण काही आहे त्यांचं संपूर्ण श्रेय जातं त्यांचे वडील धीरूभाई अंबानी यांना. धीरूभाई अंबानींनीच पैसा न पैसा जोडून रिलायन्स कॉर्पोरेशनची स्थापना केली, ज्याच्या माध्यमातून ते आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये भारतीय मसाल्यांचा व्यापार करू लागले आणि याच्या माध्यमातून होत असलेल्या मोठ्या प्रॉफिटला नंतर कपड्यांच्या बिझनेसमध्ये गुंतवून विवल नावाचं कप स्वतःचं कपड्याचं ब्रँडही स्टार्ट केलं. पण कपड्याच्या व्यापारामध्ये काय एवढं यश त्यांना आलं नाही, पण तरीही त्यांची कंपनीचे टोटल व्हॅल्युएशन जवळपास सत्तर कोटी इतकं होतं. पण ज्यावेळी धीरूभाई अंबानी यांचं निधन झालं तोपर्यंत ही रिलायन्स कंपनी जवळपास पंच्याहत्तर हजार करोड रुपयाची कंपनी बनली होती आणि ह्या कंपनीला पुढं त्यांची दोन मुलं मुकेश अंबानी व अनिल अंबानी यांनी नेलं. पण त्या उलट जर गौतम अडानीबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आज जे काही कमवलंय ते स्वतःच्या जीवावर. एक काळ होता की गरिबीच्या परिस्थितीमुळे गौतम अडानी हे घरोघरी जाऊन सायकलीवर कपडे व इतर वस्तू विकत होते व तिथून त्यांचा प्रवास कुठेतरी चालू होतो. फार कमी लोकांना माहीत असेल की गौतम अडानींकडे एक स्वतःची कुटर घेण्या इतके पैसे नव्हते. ते आपल्या मित्राच्या कुटरवरच जाण्या येण्यासाठी डिपेंड असत आणि अशाच परिस्थितीमुळे घरून फक्त खिशात दहा रुपये घेऊन गौतम अडानी हे मुंबईला आले व मुंबईत एका हिऱ्याच्या व्यापाऱ्याच्या तिथे काम करू लागले. पण काही दिवसांनीच मोठ्या भावाच्या बोलावण्यावरून गौतम अडानी पुन्हा अहमदाबाद या ठिकाणी जाऊन एका प्लास्टिकच्या कंपनीत त्यांच्याबरोबर काम करू लागले आणि असंच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांनी अडानी एंटरप्राइजेसची स्थापना केली व या स्थापनेनंतर अडानी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून गौतम अडानी हे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा व्यापार करू लागले व कालांतरानंतर या व्यापाराच्या माध्यमातूनच त्यांची आर्थिक आर्थिक परिस्थितीही सुधारली व त्यांना कुठंतरी पंखच भेटले, ते यश संपादन करू लागले अगदी मोठ्या प्रमाणात. आणि त्यांचा काळ जणू काय असा पालटला की एकेकाळी तर त्यांना पैशासाठी किडनॅपही केलं गेलं होतं, पण तेथूनही ते कसे बसे सुटले आणि आता ते त्यांच्या कंस्ट्रक्शन कंपनी, त्यांचे एअरपोर्ट्स, त्यांचे पोर्ट्स यांच्या माध्यमातून कोट्याची उलाढाल रोजच्या बेसिसवर करतायत. आता या दोघांच्या कंपन्याबद्दल बोलायचं झालं तर मुकेश अंबानीकडं अकरा कंपन्यांचे मालक आहेत, तर दुसरीकडे गौतम अडानी आठ कंपन्यांचे मालक आहेत. आता यांच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मुकेश अंबानी यांनी युनिव्हर्सिटी ऑफ बॉम्बेमधून केमिकल इंजिनिअरिंग केली व त्यानंतर स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीपासून त्यांना बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटिव्हची डिग्रीही प्राप्त आहे. मात्र गौतम अडानी यांना आर्थिक परिस्थितीमुळे जास्त शिकण्याची संधी भेटली नाही, त्यांचं ग्रॅज्युएशनही कंप्लीट नाही. आता यांच्या पैशाबद्दल बोलायचं झालं तर मुकेश अंबानी यांच्याकडे आत्ताच्या घडीला जवळपास एकशे आठ बिलियन यू एस डॉलर इतकी संपत्ती आहे, तर गौतम अडानीकडे एकशे सात बिलियन डॉलर एवढी संपत्ती आहे. एकेकाळी पैशाच्या बाबतीत अडानी मुकेश अंबानीपेक्षाही जास्त होते, पण आता हिंडनबर्गच्या रिपोर्टनंतर त्यांची फायनान्शियल कंडिशन जरा ढासळली. मात्र यांच्या लाईफस्टाईलमध्ये जमीन आसमानाचा फरक. लाईफस्टाईलच्या बाबतीत गौतम अदानींपेक्षा मुकेश अंबानी कितीतरी पटीने पुढे आहेत. मुकेश अंबानी मुंबईतल्या सर्वात महाग एरियातील आपल्या स्वतःच्या अँटेलिया, जे जवळपास भारतातील सर्वात महागडं सोळा हजार कोटी रुपयांचं घर आहे, त्या घरात राहतात. पण त्या उलट गौतम अदानी हे दिल्लीच्या चारशे कोटीच्या आपल्या घरात राहतात. आता या दोघांच्या कार कलेक्शन बद्दल बोलायचं झालं तर मग मुकेश अंबानीकडं Mercedes, Rolls Royce, Ferrari, Rolls Royce Phantom आणि अशा अवघड अवघड नावाचे काही काही गाड्या आहेत. फरारी, लॅम्बॉर्गिनी आणि अशा बऱ्याच काही तर ज्यांचं नावही मला नीट घेता येत नाही. व गौतम अदानीकडे तशा महागड्या गाड्या पुष्कळ आहेत, फरारी, लॅम्बॉर्गिनी, मर्सडीज सारख्या. त्याचबरोबर मुकेश अंबानींकडं Falcon nine hundred X private jet पण आहे, ज्यांची किंमत जवळपास तेहतीस करोड रुपये आहे. व त्याचबरोबर दोनशे चाळीस कोटी रुपयाचं एक फॅल्कन विमानही त्यांनी त्यांच्या पत्नी नीता अंबानीला गिफ्ट केलेलं आहे. आता या बाबतीत गौतम अदानी पण काही कमी नाहीये, कारण त्यांच्याकडे पण बीच क्राफ्ट, एक होकर व एक बोम्बार्डियन एअरक्राफ्ट आहे. व याच्यातच ते आपल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बरोबर इंटरनॅशनल ट्रिप करताना आढळले होते. आता गिफ्ट्स बद्दल बोलायचं झालं तर या बाबतीत मुकेश अंबानीचा हात कोणी धरू शकत नाही. मग ते त्यांच्या पत्नीला दिलेलं दोनशे चाळीस कोटीचं एअरक्राफ्ट असो वा त्यांच्या जवळच्या फॅमिली मेंबर व मित्रांना दिलेले कोट्याचे गिफ्ट, कोट्याचे हार, एवढंच काय तर त्यांच्या नोकरांनाही कोट्यांच्या गाड्या त्यांनी गिफ्ट केलेल्या आहेत. त्यांचे नाव ऐकून तर तुम्हालाही मुकेश अंबानींच्या घराचं नोकरच व्हावं असं वाटेल. आणि तसंच त्यांनी आपली मुलगी ईशा अंबानीच्या लग्नावर सातशे कोटी रुपये खर्च, तर स्वतःच्या मुलाच्या अनंत अंबानीच्या प्री प्री वेडिंगवर जवळपास एक हजार कोटी रुपये खर्च केलेला आहे. याच्यामध्ये मोठमोठे बॉलिवूडचे सुपरस्टार डान्स करताना व जेवण वाढतानाही दिसले. आणि आता मेन मुद्दा म्हणजे समाजसेवा. तर समाजसेवेबद्दल जर बोलायचं झालं तर या दोघांपेक्षाही नाव येत आहे ते फक्त रतन टाटाचं, ज्यांनी आपली सर्वच संपत्ती जवळपास भारताच्या गोरगरिबांसाठी दान केली, कोट्यवधी युवकांना रोजगार दिला. तर मुकेश अंबानींनी मागच्या दोन वर्षापूर्वी तीनशे साठ कोटी रुपयांचं दान केलेलं आहे. पण त्या उलट जर आपण गौतम अदानीबद्दल बघितलं तर गौतम अदानींनी त्यांच्या साठव्या वाढदिवसानिमित्ताने साठ हजार कोटी रुपये इतकं दान दिलं होतं. व यामुळंच गौतम अदानी किती दानवीर आहेत हे तुमच्या लक्षात येऊनच जाईल. कर्ज. आता कोणताही करोडपती म्हणल्यावर कर्ज तर आलंच. बाकीच्या कोट्यदेशांप्रमाणेच मुकेश अंबानी व गौतम अदानींवरही कोट्याचं कर्ज आहे. आता कर्ज म्हटल्यावर आपल्या लक्षात येतो तो विजय माल्या, जो भारतातील पैसा घेऊन विदेशात पळून गेला. आता तसं मुकेश अंबानी व गौतम अदानी या दोघांवरही पुष्कळ कर्ज आहे. पण या दोघांमध्ये जर बोलायचं झालं तर गौतम अदानीवर सर्वात जास्त कर्ज आहे. गौतम अदानीवर दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार दोन पॉईंट सात ट्रिलियन डॉलर एवढं कर्ज आहे. मात्र मुकेश अंबानीवर फक्त नऊ बिलियन डॉलर इतकंच कर्ज आहे. आता या दोघांच्या कंपन्यांचं भविष्याचं बघायचं झालं तर मुकेश अंबानीच्या कंपन्या या भविष्यावर जास्त डिपेंड आहेत. मुकेश अंबानी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणले होते की जेव्हा भारताची इकॉनॉमी टॉप थ्री इकॉनॉमीमध्ये जाईल तेव्हा रिलायन्स पण जगातील टॉप थ्री कंपन्यांपैकी एक कंपनी असेल. रिलायन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या मोठमोठ्या प्रोजेक्टवरही सध्या काम करत आहे, ज्यांचा आउटकम भविष्यात त्यांना चांगलाच भेटेल. पण एकीकडे जिकडे मुकेश अंबानी टेक्नॉलॉजी आणि फ्युचरवर इन्व्हेस्ट करताना दिसतात, तिकडे गौतम अडानी इन्फ्रास्ट्रक्चर व इंडियन कन्स्ट्रक्शन बिझनेसला बूस्ट करण्यावर फोकस आहेत, ज्यांच्यासाठी त्यांनी अनेक एअरपोर्ट, अनेक पोर्ट, अनेक कन्स्ट्रक्शन हे भारतात उभारले, विकत घेतले, सोलर सिटी यांसारख्या प्रोजेक्टवर गुंतवणूक करतायत व ज्यांचं भविष्यही फार उज्ज्वल राहणार आहे. त्यामुळे अंबानी व अडानी या दोन्ही कंपन्यांचं फ्युचर तसं उत्तमच राहील. गौतम अडानी हे फार पर्यावरण प्रेमी आहेत, त्यामुळं त्यांचं फोकस हे रिन्युएबल एनर्जी वाढवणं, सोलर सिटी, सोलर पॅनलचा उपयोग करून जास्तीत जास्त रिन्युएबल एनर्जी तयार करणं याच्यावरच आहे व त्यासाठी त्यांनी जवळपास सत्तावीस लाख कोटी रुपये इतकी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे कोणती कंपनी किती नोकऱ्या देते, किती जॉब जनरेट करते. तर या बाबतीत गौतम अडानींच्या कंपनीबद्दल बोलायचं झालं तर टोटल गौतम अडानीच्या सगळ्या कंपन्यांची मिळून फक्त बावीस ते तेवीस हजार इतकंच लोकांना नोकऱ्या देण्यास सक्षम आहे व एवढ्याच नोकऱ्या सध्या अडानी ग्रुप देत आहे. पण त्याउलट जर मुकेश अंबानींबद्दल बोलायचं झालं तर टोटल रिलायन्सच्या असोसिएटेड कंपन्यांचे टोटल एम्प्लॉयर जनरेशन हे रिलायन्स ग्रुपमध्ये जवळपास तीन लाख ऐंशी हजार इतके एम्प्लॉय काम करतात, ज्यांचा भारताला व भारतातील सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुष्कळ फायदा होतोय. त्यामुळं आता लक्षात येत आहे की नोकऱ्या देण्याच्या बाबतीत असो किंवा आलिशान जीवन जगण्याच्या बाबतीत असो, मुकेश अंबानी व गौतम अडानी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. बरं, या व्हिडिओमधली कोणती गोष्ट तुम्हाला खटकती तर कोणती गोष्ट तुम्हाला आवडती हे कमेंटमध्ये तुम्ही शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.